गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अकरा गाव माळेगाव कारखान्याला जोडायचं आणि त्याचे तीन हजार सभासद आपल्या कारखान्याला करायचे. हा घाट नेत्यांनी घातला होता. संचालक मंडळाला काय पडले सोमेश्वरची गावं जोडायचं का बाकीचं करायचं? त्यांनी सांगितलं माझा स्वार्थ आहे. काय स्वार्थ आहे? तर सभासद वाढवायचे, चुकीची मंडळी तिथं स-, कार-, कारभार बसवायचे, जे छ-, छत्रपतीचं झालं ते आपलं करायचं. उद्याचं काय? आपण विचार करा, माळेगाव कारखाना आपल्या प्रपंचातनं बाजूला करा, ऊसाचा धंदा बाजूला करा, बाकीच्या धंद्यात शेतीत किती पैसे मिळतात आपल्याला? थोड्याफार माणसांच्या नोकऱ्या आहेत, व्यवसाय आहेत, सगळ्यांना नाही आहे. आणि म्हणून शेती, शेतीत ऊसाचा धंदा अतिशय महत्त्वाचा धंदा आहे आणि तो आपल्याला टिकवायचा आहे, टिकला पाहिजे. आणि काय केलं, ते अकरा सभासद करायचा जनरल मिटिंगला ठराव अजेंडा विषय घ्यायला लागला, संचालक मंडळाने घेतला. आपण सगळे जागे झालो. आपण सगळ्यांनी जनरल मिटिंगमध्ये सांगितलं की आमचा याला विरोध आहे. प्रोसिडिंग मात्र काय लिहिलं, मंजूर म्हणून लिहिलं. नुसतं मंजूर म्हणून नाही लिहिलं, ते डायरेक्ट शोरला पाठवलं, वरच्या ऑफिसला पाठवलं. मित्रांनो, आपण काही गोष्टी केल्या होत्या. शासनाचा प्रतिनिधी आपण त्या मिटिंगमध्ये बोलवला होता, तेव्हा हे खोटं नाटं लिहितील तुम्ही बघा. ते शासनाचे प्रतिनिधी वस्तुस्थितीचा रिपोर्ट वरती दिला. थांबला. हे प्रकरण सगळं पुन्हा कोर्टात गेलं. कोर्टानं हे मंडळी एवढं थांबले नाही, लगेच त्या, त्या अकरा गावातले त्या पाच लोकांना बोलवले, त्याला कोर्टात पाठवलं, कारखान्याला वकिलाचे पैसे दिले, त्याला जायला पैसे दिले, खर्चाला पैसे दिले आणि जाऊन सांगा की आम्हाला बँक जनरल मिटिंगला सभासद केले, ते आम्हाला सभासद करत नाही. आपल्या मंडळींना ते जे सरकारच्या प्रतिनिधी मतं होती ते मग कोर्टापुढे ठेवले, कोर्टाने यांचं म्हणणं फेकून म्हणजे फेटाळून लावलं. अशा पद्धतीचं खोटं सगळं करायचं. त्याचा काय उद्देश आहे? आता तुम्ही सांगा, महाराष्ट्र राज्याचा कारभार सोडून आज पाच सात दिवस घरी थांबला, थांबायला का महिनाभर थांबू द्या, आमचं काय नाही.
आणि सगळ्याला जमसाठी आताच एक उदाहरण सांगतो. इथंच शिरवले काही तर काहीतरी बोलले. आम्ही थोडंसं माहिती घेतली होती, चर्चा केली होती. त्यांनी नवीन गोडाऊन बांधले. या नवीन गोडाऊन ते गोडाऊन बांधताना पासष्ट लाख रुपये एस्टिमेटपेक्षा जास्त दिले, पासष्ट लाख रुपये जास्त दिले. मला वाटतं आपण काहीतरी करतोय. त्या गोडाऊनमध्ये मध्ये प्लास्टिकचे पत्रे टाकले उजेडासाठी. आता हे प्लास्टिकचे पत्रे गोडाऊनची उंची फार, वारा आलं, ते बसवले होकात नाही सगळे उडाले पत्रे, तुटले फुटले सगळं, पाणी खाली आलं. साडेतीन लाख पोतं ते ठेवलं होतं, त्यातलं सत्तेचाळीस हजार पोतं साखर भिजली. सात हजार पोते सगळ्या गोडामध्ये खराब झाली साखर सांडून आलं. कालचा पाऊस झाला, तिथे एक लाख पोत्याचं गोडाऊन आहे, त्यातली साडेनऊ हजार पोते साखर भिजली. अशा पद्धतीनं जवळजवळ साठ हजार पोतं साखर भिजली, म्हणजे तीस हजार क्विंटल साखर भिजली. एका क्विंटलचा भाव आज अडतीसशे रुपये. तीस हजार क्विंटलचे पैसे किती होतात ते काढा. मित्रांनो, अकरा कोटी चाळीस लाख रुपयाचं आपलं नुकसान झालं. अकरा कोटी चाळीस लाख, अकरा लाख टन ऊसाचे पैसे तेवढे कमी झाले, म्हणजे टनाला शंभर रुपये आपले गेले. काय वाटत नाही. पुन्हा यांनी बायसभेत सांगितलं, म्हणजे एक पोतं साखर भिजले तर त्यांनी दाखवावं, आम्ही सगळं प्याला माघार घेतो. तर प्याला माघार घ्यायची ती वेळ आता यांनी मतदान होणारच नाही. माघार घेत नाही तर त्यांनी तरी करा. आम्ही ज्यावेळेला तिथे गेलो गोडामध्ये, आम्ही येणार असं वाटलं असं त्यांना, म्हणून कागद दोन दिवसापूर्वी टाकला होता. एक कर्मचारी होता, म्हणला ना रात्री कागद टाकून झाला जागासाठी कागद टाकून झाला, म्हणजे भिजली साखर. पण आज गेले जे आपल्या मंडळी बघितलं ते मुटके वाहतात. ते गोडाऊन किपरला विचार, व्यापारी साखर घेतात का? मुटकं वाहणारे साखर व्यापारी घेतील का? नाही घेणार. मग एवढ्याचा काय उपयोग आहे आपल्याला?
म्हणजे अकरा कोटी चाळीस लाख साखर खराब झाले. त्यांना पोत्याला शंभर रुपये गेले म्हटलं तर चालतंय, त्यांना शंभर रुपये गेले तर चालतंय, अशा पद्धतीचं नुकसान. त्यांनी भाषणात ठोकलं. ते एक पोतं भिजल्याचं आम्ही सगळं त्यांना माघार गेलो. आम्ही तिथं गेलो, सगळं बघितलं. मग त्यांनी एम डीला फोन केला, हे बाबा म्हणजे आता पुन्हा ती येणार, साठ हजार नाही भिजली, दहा हजारच भिजली, पुन्हा माघारी येणार. भिजली का नाही साखर? मग आम्ही तिथे राजीनामा देतो. अहो राजीनामा देऊन कसं चालेल, ते आलेले रगत मोडच ना. इलेक्शन झालं पाहिजे, प्रचार झाला पाहिजे, मतमोजणी झाली पाहिजे. उद्या इलेक्शन लागलं, कसं लागलं तर ते काकाने सांगितलं. आम्ही फॉर्म भरले. पहिल्या दिवशी राजवर्धन शिंदे आणि विक्रम भोसले आले. म्हणजे तुम्हाला निरोप आहे. म्हणजे काय निरोप आहे? तर म्हणजे तुम्ही चेअरमन पाच वर्ष राहा, तुमची मेजॉरिटी घ्या आणि आमची पाच चार माणसं तुम्ही घ्या, ते तुम्हीच निवडा, तुम्हीच घ्या, आणि आपण एकत्र बसू आणि आपलं मिनिट आपसात भेटू. मी आपलं नुसतं ऐकून घेतलं त्यांचं. मी सांगितलं बाबा आम्हाला कारखाना वाचवायचा आहे, काहीच बोलत नाही. दुसऱ्या दिवशी हे तुतारीचे दोघं जण आले, काटे वकील त्यांच्यात आहेत, शरद तुपे त्यांच्या त्या ग्रुपमध्ये आहेत, गाडगेवाडीचे. माझ्याकडे आले म्हणजे निरूप आहे, म्हणजे तुम्ही पॅनल करा आणि आमची दोन तीन घ्या. म्हणजे आम्ही आपलं ऐकून घेतलं. मी सांगितलं बाबा आम्हाला कारखाना वाचवायचा. चावी घेतलं, गेले उठून. दुसऱ्या दिवशी संग्राम तोपटे काट्यांना म्हणे ते अण्णा म्हणजे कारखाना वाचवायचा आहे, काय आम्हाला कळालं कसं वाचवायचं कसं करायचं. ते संपलं. दुसऱ्या दिवशी किरण गुजर आले. किरण म्हणले तुम्हाला निरोप आहे की आपण एकत्र बसू, तुम्ही चेअरमन पाच वर्ष राहा, तुमचं मेजर तुम्ही घ्या, आमचे पाच चार राहते तुम्हीच निवडा. किरणला मी थोडीशी कागद दाखवून माहिती दाखवली कसं करायचं. किरणने ते सगळं बघितलं.
आणि दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी बघितलं, ऐकलं, दुसऱ्या दिवशी कागद दाखवले. पुन्हा त्यांनी सांगितलं, आता मी म्हणजे पुन्हा येणार नाही तुम्हाला सांगायचं, इतकं वाटोळं करून ठेवलं तर मी कुठल्या तोंडाने तुम्हाला सांगितलं. किरण येऊन गेला. पुन्हा तिसऱ्या दिवशी नितीन सातव आले, म्हणजे आताच मी मुंबईवर आलो, मला अर्जंट तुमच्याकडे पाठवले, त्यांना आपण बसू एकत्र, चेअरमन तुम्ही राहा, बाकीचं करा, पुन्हा आपण एकत्र करू. आम्हाला कशाला तुमच्यात घेताय, आमचं तुमचं काय जमायचं नाही. म्हणजे माझं मत केलं मागचं वेळ. त्यावेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे हे दिले, त्यांनी सांगितलं आमची हे मिटवा तर मी आमच्या मंडळीचा फॉर्म भरला तर भरणार नाही. हे अजितरावांनी आम्ही जी बैठक झाली त्या बैठकीत त्याने होऊन स्पीकरवर सांगितलं. सुरुवातीला त्यांनी सांगितलं म्हणजे काका तुम्ही दोघं जण या, आपण साहेब आपण दोघं बसू, चौघ जण बसू आणि निर्णय घेऊ. म्हणजे आम्हाला नाही जमायचं, आम्ही सगळेजण येणार. तुमच्या तिथं आहे त्या बोलायला होतं, त्यामुळे माझं अडचण आहे, अमकं तमकं. आणि मग मी फडणवीस साहेबांना सांगितलं, हा माझं हे मिटवलं बरोबर. फडणवीस साहेब म्हणले होते एकोणतीस तारखेला मी येतो, अठ्ठावीस सत्तावीस तारखेला आमच्या सभा आहे. ते म्हणजे तसलं काय चालायचं नाही, तुम्ही माझं अठ्ठावीस तारखेला आत नाही मिटवलं तर मी एकोणतीस सत्तावीसच्या आत नाही मिटवलं तुम्ही अठ्ठावीसला फॉर्म भरणार. फडणवीस साहेबांनी तिकडचं सगळं सोडलं, दोन जाहीर सभा सोडल्या, विमानानं पुण्यात आले, आम्हाला बोलवलं, आम्ही विमानतळाच्या जवळ होतो, त्यांनी हॉटेल बुक केलं, तिथं आम्ही सगळेजण जाऊन बसलो. फडणवीस साहेबांनी चर्चा सुरू झाली, फडणवीस साहेबांनी भाषण पहिले केलं, महिला मला बोला विषय अजितराव तुमचं काय मत आहे? मग त्याने सगळं सांगितलं आणि म्हणले मी ते पहिल्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं आमचं हे जर तुम्ही मिटवलं नाही तर मी खासदारकीचा फॉर्म आमच्या मंडळीचा भरणार नाही. त्यांना अडचण वाटली, त्याने मला बोलून घेतलं, म्हणजे त्यांना म्हणजे आपल्याला मिठ हे मिटवून घ्यावं लागेल, आपली युती आहे आणि युतीचा धर्म आपल्याला पाळावा लागेल. तिथं आम्ही त्यांना सांगितलं, जाहीरपणानं सांगितलं, आमचं पंचवीस वर्षाचं भांडण आम्ही थांबवतो, आपण थांबवतो.
ते प्रचार करणं, इलेक्शन सुरू झालं, प्रचार सुरू झाला, फॉर्म भरले, आम्ही आम्ही प्रचाराला गेलो, प्रचार केला. त्या प्रचाराला गावोगावी फिरत असताना मी त्यांचं एक वाहन घेतलं नाही, जेवायला घेतलं नाही, कब्बर चहा सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांनी कोणी घेतला नाही. आपल्या आपल्या पदाचा खर्च सगळ्यांनी केला. खासदारकीच्या इलेक्शनला प्रचार केला, आमदारकीच्या विचार निवडणुकीला प्रचार केला. प्रचार संपला, निवडणूक संपली, आपल्या नेत्यांनी सांगितलेला आदेश आपण पाळला, सगळं संपलं. पुन्हा आम्ही त्यांना भेटायला सुद्धा गेलो नाही, एक म्हणायला गेलो नाही. दुसरा काय म्हणला असता, आम्ही आलो का नाही, तर आम्ही आलो म्हणून निवडून आला का नाही, बघा आम्ही किती काम केलं. आम्ही चर्चाच करायला गेलो. आपल्या नेत्याने सांगितलं, काम सांगितलं, केलं. मग ते तिथं थांबले. पुन्हा ते आम्ही फॉर्म भरले, फॉर्म भरले, पुन्हा जाऊ ते आपण असं करू, असं करू, असं. आणि ही इतकी माणसं आली, एवढं थांबलं नाही. पृथ्वी बापू चेअरमन झाले, बापू तीन वेळा आले. माझा एका असं करा तसं करा, म्हणून बापू तुमचा कारखाना वेगळा आहे, तुमची परिस्थिती वेगळी आहे, आमची परिस्थिती वेगळी आहे, आमचा कारखाना वेगळा आहे, आम्हाला उद्या तुम्ही त्यात पाडू नका आणि उगाच अडचण वाढवू नका. बिचारे तिसऱ्या वेळेला बापू सुद्धा परत गेले. उद्देश काय होता तुम्ही मला सांगा, एवढा मोठा माणूस पाच वर्ष मला चेअरमन करतो म्हणतो, इतकी माणसं माझ्याकडे पाठवतो आणि तुम्ही संचालक मंडळाची मेजॉरिटी तुम्ही ठेवा, आमची प्रचार माणसं तुम्ही यादी देतो घेतली घ्या, असं सांगत असताना सुद्धा मी नाकारलं. तुम्ही सांगा मला, आपल्या भागातल्या कुठल्या नेत्याने म्हणलं असतं तर त्या त्याने काय केलं, जमिनीला पाय तरी टेकून दिला असता का? जो हात पळ सुटला, झालू चेअरमन, झालू चेअरमन. मित्रांनो, त्यांचं हे जे आहे ते चुकीचं होतं आहे म्हणून गेलो नाही. माझ्या चेअरमन पदापेक्षा आपल्या वीस हजार सभासदाचा प्रपंच महत्वाचा आहे. काय माणसं म्हणले, हो काय होतं, काय होईल तुम्ही, आपण घरी बसू. आपल्या चेअरमन पदासाठी त्यांचं ऐकायचं, ते सांगतील तसा कारखान्याचा कारभार करायचा, आपल्या वीस हजार सभासद प्रपंच मातीत घालायचा. मिसा आपला काय इलेक्शन सुरू झालं, पण आमची चर्चा सुरू झाली.
पायजामा घालायचा नाही, घालता येणार नाही, लागली फरक काय ते उघडत नाही फिरत. ती परिस्थितीमुळे जे आले तसं सोसलं पाहिजे, त्याला काय करणार. आणि अशा पद्धतीनं त्यांचा विचार आहे. म्हणून ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी, आपल्या प्रपंचासाठी अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. तुम्ही सांगा, ते राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री रोज शेकडो फायलीवरती त्यांना सहाय्य करायचे असतात, निर्णय घ्यायचे असतात. ते आठ दिवसात ज्या काही निवडणुकीसाठी थांबले, अशी काय मोठी निवडणूक लागली? काही कारखाना, त्या कारखान्यात त्यांचा स्वार्थ आहे. ते सांगतात मी आता चेअरमनच झालो. अहो, राज्याचे तुम्ही उपमुख्यमंत्री, अनेक संस्थांवर तुम्ही प्रतिनिधी म्हणून काम केलं. आपल्या कारखान्याची घटना तशी नाही आहे. आपल्या कारखान्याची घटना नियमाप्रमाणे मतदार यादी प्रसिद्ध होते, ते हरकती मागवल्या जातात, नंतर निवडणुकीची तारीख ठरवली जाते, त्यावेळेला निवडणूक लागते. निवडून येणाऱ्या जे डायरेक्टर त्यांना एकत्र बोलवून एक अजेंडा काढला जातो आणि त्या त्या त्याच्या तारीख, वेळ, ठिकाण सांगितलं जातं. तिथेही नवे संचालक पुढे जातात, तिथं फॉर्म दिला जातो. त्या फॉर्म दिल्यानंतर तो कोणाचा फॉर्म भरता भरता भरायचा तो भरतात, चेअरमनचं नाव तिथं लिहितात, चेअरमनची म्हणजे उमेदवाराची सही घेतात, सूचकाची सही घेतात, तो फॉर्म सबमिट करतात. अनेक फॉर्म आले तर त्या निवडणूक होते, त्याला जास्त मतं पडतात, ते निवडून येतो चेअरमन. ह्यातलं ह्याचं काय झालंय का? नुसतं फॉर्म भरले तरी म्हणतात मी चेअरमन झालो. किती पोरकटपणा सांगा मला. आता कसं म्हणावं, पोरकटपणा म्हणावं तर अडचण. याचा उद्देश वेगळा होता. ते तुम्ही त्यांना साधं समजू नका. त्यांना ती अकरा गावं जोडण्यासाठी तिथे चेअरमन व्हायचे, त्याच्या विचाराचं संचालक मंडळ आणायचे. पहिल्या पंधरा दिवसात तुम्हाला स्पेशल जनरल मिटिंग बोलवली जाईल, त्या अकरा गावं जोडायचा प्रयत्न केला जाईल आणि आपल्या प्रपंचाचं वाटोळं होईल म्हणून आम्ही लढतोय.
आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, ही जी लढाई आपल्या प्रपंचाची लढाई आहे, त्या लढाईमध्ये तुम्ही सगळे शिलेदार व्हा. आणि येत्या बावीस तारखेला आपलं जे पॅनल आहे ते प्रचंड बहुमताने निवडून आणा आणि त्यांना दाखवून द्या. त्यांनाच नाही नुसतं महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून द्या की माळेगावचा सभासद स्वाभिमानी आहे, लाचार नाही, भिकारी नाही, कुणाच्याही थोडं बळी पडणारा नाही, तो स्वाभिमानी आहे. हे आपल्याला या निवडणुकीमधून दाखवायचं आहे. आपल्या सगळ्याच्या सदस्यामुळं चाळीस वर्ष तिथे तुम्ही मला चाळीस वर्ष निवडून दिलं, मी तिथं चेअरमन म्हणून काम केलं, अनेक वेळा व्हाईस चेअरमन काम केलं, डायरेक्टर म्हणून काम केलं. चेअरमन व्हाईस चेअरमन व्हायसाठी मी तिथे गेलेलो नाही. मागच्या वर्षी सुद्धा मी म्हणत नसतं, काका म्हणलं, काका सांगितलं, काका मला चेअरमन व्हायचे, काका नाही म्हणले, मला नाही, काका म्हणले तुम्ही चेअरमन. पाच वर्षांनी काकाच्या बरोबर राहिलो. पद येतात जातात, नीतिमत्ता जागेला ठेवायला लागते. तुम्ही सांगा, वीस हजार सभासद प्रपंच हा माणूस शहरात वाटोळ करायला निघाला काय? छत्रपतीला तेहतीस हजार सभासद केले, ज्याला जमीन नाही तो सभासद आहे छत्रपतीला. बवर्गाने सभासद कोणाला करायचं असतं? ते त्या संस्थेचे हितसंबंध आहे. मग ते क्रेडिट सोसायटी असेल, सभासदा उसाचा पैसा गोळा करून देत असेल, पाणी वापर संस्था असेल की त्या ऊसासाठी पाणी देते देणे देते, ते पाणीपट्टी वसूल करायची, द्यायची घ्यायची, कारखान्यामध्ये ते तो संस्था ठीक आहे. तिथं मातीवडा संस्था संस्था तिथे सभासद आहे. मातीवडाचा कारखान्यात काय संबंध आहे? ठरबूज खरबूजवाली सभासद आहे. मच्छीमार संस्था संस्था काय यांचा कारखान्यात संबंध आहे?
आता हे नवीन तर तरुण मुलाचा संचालक आले पैसे आता त्यांनी नवीन सुरू केले. जे छत्रपतीमध्ये चालू चालू झालं, नुसती जमीन आहे, ऊस नाही, त्याला सुद्धा यांनी सभासद करायचा दणका चालवलाय. म्हणजे ज्या ज्या आणि कुठल्याही संस्थेमध्ये ज्याचा हितसंबंध अडकला असेल तो काळजीने वागेल, ज्याचा हितसंबंध नाही होत त्याला काय पडले. आता ते जे आहेत अकरा बारा हजार सभासद पाच पाच महिन्याला पाच किलो साखर देतात, वर्षाला तुमच्या जमिनीचा फळा देतात, मग मतदानाला पैसे मिळतात. काय त्यांना अडचणी सांगा. ते शेतकऱ्यांना ऊस पिकवायचा आणि ह्यांना साखर फुकट देण्यात द्यायची. अशा पद्धतीची ह्यांची काम करण्याची विचाराची तयारी. पुन्हा भाषणात सांगितलं, म्हणजे माझ्यात एवढे मत आहे, लात मारायचं कमी पाणी करीन, सरकार सहकारचा कारखाना चांगला चालू द्या, उत्तम चालू द्या. काय मी विचारलं, छत्रपती कारखाना तुमचाच होता की कुठे केले लातन पाणी? नुसतं बोलायचं. ते दिवस गेले आता. मग त्या बोलण्यात काय माधुर्य आहे, काय काय आपण आपुलकी काय, मी अनेक बघितले चांगले चांगले माणसं पुढे जायचं म्हणजे नको बाबा. आपले त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे पाहुणे काही दिवसाने आहेत त्यांच्याकडे आले, म्हणजे एवढं काम आहे नेत्याकडे करा, नको बाबा लय वाईट माणूस आहे, आणि मग तुमची बसायला कशाला आहे म्हणजे बसायला. खूप सुखी. आणि म्हणून आपल्याला सांगायचं आहे की बावीस तारखेची निवडणूक ही आपल्या प्रपंचाची अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. आपण सर्वांनी ही निवडणूक जिंकण्यासाठी पराकाष्ठा करा. हा कारखाना वाचवण्यासाठी वाचवण्याचे आपण शिलेदार व्हा. आपल्या पॅनलची खून आहे किटली, जे मतपत्रिका पुढे त्यात किटलीचं चित्र बघायचं, ते शिक्का मारायचा, पुढची पत्रिका घ्यायची, किटलीचं चित्र बघायचं, शिक्का मारायचा. अशा पद्धतीने आपलं मतदान करा आणि आपला कारखाना त्या चुकीच्या पद्धतीने चालणाऱ्या माणसाकडून वाचवा.
दत्तू खोमने कोण आहे ते पुढे या.
वाचवा, एवढंच या निमित्तानं सांगतो. खूप बोलण्यासारखे, खूप गमती जमती इतकं सांगतात. अहो ते आम्ही म्हणजे सांगतो दोन गोष्टी म्हणजे आम्ही ते विमा पॉलिसीचं केलं, आरोग्य विमा, त्याच्यावर त्याचा खेळ सांगतो. सव्वा कोटी रुपये कारखाने याच्यासाठी करायचं आणि मग प्रीमियमचे पैसे यायचे. ते प्रीमियम भरलाच नाही लोकांनी, सव्वा कोटी रुपये कारखाने लाभ मिळाला नाही. ती माणसं कोर्टात गेलेली असते. कुठलंच झालं आणि आकड्याने सांगितलं आताच काकाने एक सांगतो, एवढं दोनशे एकोणचाळीस कोटी, दोनशे एकोणनव्वद कोटी नेत्याने सांगितलं. दोन दिवसानं तीनशे पासष्ट कोटी चेअरमनने सांगितलं. काय चाललं, कशाला कशाला नाही. आणि म्हणून आपला कारखाना जिवंत ठेवण्यासाठी आपण सगळ्यांना प्रयत्न करायचा. येत्या बावीस तारखेला किटलीच्या चित्रावरती शिक्का मारा. जेवढे किटलीचे चित्र येतील त्यावर शिक्का मारा. प्रचंड बहुमतानं आपलं हे शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतकऱ्यांच्या भल्यासाठी सहकार बचाव शेतकरी पॅनल आहे. त्या पॅनलची जात शेतकरी आहे. त्या त्या पॅनलचा पक्ष शेतकरी आहे. आमच्याकडे कुठला मंत्री नाही. आम्ही पहिल्यापासून ठरवून टाकलेले आहे. ही आपली आपली विचाराची बैठक आहे. आपलं कारभार आहे, आपण कसा करायचा ठरवायचे. आता ह्यांनी काय चालवलं, हे मंत्री ते मंत्री, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, सगळे गोळा केले. बँकाचे कर्मचारी गोळा केले, तुमच्या अंगणवाडीच्या माणसं जीविका गोळा केल्या, हायस्कूलचे मास्तर गोळा केल्या, सगळे माणसं वाटून गेले. आणि तुम्ही असं करायचं, तुम्ही असं करायचं.
पोलीस पाटील
पोलीस पाटील सुद्धा त्यांना कामाला राहिलेच नाही. आणि त्याच्यावरती सुपरविजन करायला माणूस आहे. आणि आपले मतदारसंघाचे म्हणजे कारखान्याचे मतदारसंघात दोन भाग केले, ते दोन भागात पुन्हा सुपरविजन करायचे दोन माणसं आहेत. इतकं कडक बंदोबस्तात काम चाललंय. कुणी घाबरू नका, काय खात नाही.
अहो आपलं प्रपंच आपल्याला कळतो का नाही? यांनी काय एवढं सांगायचं का? ते जर प्रपंच मोडल्या मोडत नसतील आपण ऐकायचं. आधी त्याच्याबरोबर फिरतात, त्याच्यातले काय म्हणले आमच्या गाठी भेटी होत्या. मग त्यात अण्णा आम्हाला सगळं कळतं, पण आता काय करते? मला काय सालकरी घडी का तुम्ही? तुमचं प्रपंच तुम्हाला कळलं नाही? म्हणजे आम्हाला ऐकावं लागते. बरं मला ऐका. असा सगळा कारभार आहे. आपल्याला सगळ्या याच्यावरती विचार करावा लागेल आणि निर्णय घ्यावा लागेल. आपलं जावा निर्णय घ्यावा लागेल. म्हणून आपल्याला विनंती करतो, पुन्हा पुन्हा विनंती करतो की ही जी आपली लढाई आहे ही लढाई आपण जिंकूया. त्या लढाईचे सगळे आपण शिलेदार होऊया. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद.